हे पाय. हे बघ.
काय काढते? काय?
हे बघ ना.
अगं हो, पण काय काढणार आहे पुढे तू? हात आणि पाय काहीतरी बोललीस ना?
हात पाय, हात पाय, हे बघ. आणि हे ड्रेस.
आणि पाय कुठे आहे?
पाय इथे आहे आणि हात इथे आहे. हे बघ केवढे मोठे पाय आहे.
हात काय एवढूशेच?
काढू?
छोटे छोटे हात कसे?
असं. असं. आणि बोट.
बघू बोट.
आ?
बोट कसे?
हे बघ बोट.
अरे वा. आणि दुसरा हात?
दुसरा करू. काय हे बोट. हे बघा.
ओके. काय बनवते?
गळ्यातलं.
गळ्यातलं?
हो.
कोणासाठी?
आ?
कोणासाठी?
माझ्यासाठी. मी घालते म्हणून.
उलट कसं चित्र पकडलं तू?
असं.
उलट चित्र झालं ना ते, सरळ पकड.
नाही, सरळ नको, आम्हाला शाळेत तसंच देते.
शाळेत तुम्हाला उलट उलट देते का?
हा.
अच्छा.
असं.
बघू. गळ्यातलं बनवत आहे ना तू?
हा, असंच गळ्यातलं बनवता येते.
अच्छा. आणि हातात बांगड्या?
हातात बांगड्या.
हम्म. बघू. अरे वा, छान छान बांगड्या आहे सावीच्या.